अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच वीस मे सोमवार. खरं तर आज सोमवार आहे आणि त्याच्या सोबत आलेलाच सोमप्रदोष आहे. ज्याही सोमवारी प्रदोष काळ असतो त्या सोमवारला आपण सोमप्रदोष असं म्हणतो. सोमवारचा दिवस हा महादेवांची सेवा करण्यासाठी किंवा शिवशंकरांसाठी समर्पित आहे. या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जितक्या जास्त सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. त्यात जेव्हाही योगायोगाने सोमवारच्या दिवशी प्रदोष असतो, बघा प्रदोष तिथी किंवा प्रदोष काळ हा महादेवांची सेवा करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडथळ्यांचा, दुःखांचा नाश करण्यासाठी हा प्रदोष काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणजे आजचा जो दिवस आहे तो महादेवांना प्रसन्न करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि दुःख संकट संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमप्रदोषाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एक या ठिकाणी दिवा लावायचा आहे. बघा प्रदोष समय किंवा प्रदोष काळ किंवा सोमप्रदोष हा दिवस, ही वेळ दीपदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर तुम्ही या दिवशी या एका विशिष्ट ठिकाणी एक दिवा लावला आणि दिव्यात जर ही एक वस्तू घातली तर तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडथळ्यांचा नाश होतो. सगळी दुःख, विघ्न सगळं काही त्या दिव्यासोबत जळून जातात आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही प्राप्त होतं. बघा आजच्या दिवशी या एका ठिकाणी लावलेल्या या दिव्याने तुमच्या घरामध्ये सुख येईल, इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि ज्या काही कामांमध्ये सतत अडथळे येत होते ते अडथळे दूर होतील. कर्जाचा डोंगर असेल, कुठे तुमच्या घरामध्ये जर काही अपघात होत असेल किंवा काही वास्तुदोष लागलेला असेल, काही ग्रहदोष असेल तर त्या सगळ्यातून तुमचं निवारण होईल. बघा अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्याला सोमप्रदोषाच्या दिवशी करायचा आहे. आता योगायोगाने आजचा हा दिवस इतका सुंदर आहे तर प्रत्येकाने आज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय आवर्जून करा. आता आपल्याला काय करायचंय बघा, रात्री म्हणजे बाराच्या आतमध्ये, लक्षात ठेवा, बाराच्या आतमध्ये, नऊच्या पुढे, नऊ ते बाराच्या दरम्यान तुम्ही कधीही ही सेवा, हा उपाय करू शकता. रेग्युलर जो दिवा आपण लावतोय तो दिवा लावायचा का तर अजिबात नाही. रेग्युलर आपण जो दिवा लावतो तो दिवा नकोय, आपल्याला एक वेगळा दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे तो आपल्याला कणकेचा, सफेद रंगाची जी कणिक असते, आपलं जे तांदळाचं पीठ असतं, ह्या पिठामध्ये थोडं पाणी घालाय घालायचं आहे आणि ही कणिक मळून घ्यायची आहे आणि याचा आपल्याला एक चौमुखी दिवा बनवायचा आहे. बघा पांढरा रंग, पांढरा पदार्थ हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे.
त्याचबरोबर कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून आपल्याला या प्रदोषाच्या समयी हा कणकेचाच दिवा लावायचा आहे. जिथे आपल्या देवघरामध्ये किंवा कोणी तुळशीच्या शेजारी जिथेही महादेवांची पिंडी असेल किंवा शिवशंकरांचा फोटो असेल, माता पार्वतीचा फोटो असेल, त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा. आता ज्यांच्या देवघरामध्ये अजूनही महादेवांची पिंडी किंवा फोटो काहीही नसेल त्यांनी फक्त देवघरामध्ये देवघराच्या समोर हा दिवा लावा, एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीला महादेवांचं स्वरूप समजा, तरीही चालेल. ठीक आहे. हा चौमुखी जो दिवा आहे त्या दिव्यामध्ये तुम्हाला चार वाती घालायच्या आहेत, शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची आहे. चंदन जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून चंदनाने एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा, चंदन हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने महादेव प्रसन्न असतात, म्हणून तुम्हाला चंदनाचं एक सुवासिक जे स्वस्तिक असतं ते तुम्हाला त्या दिव्यावरती काढायचं आहे आणि पाच बोटं हळदी कुंकवाची लावायची. इतका करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये एक अख्खं फुलवाला लवंग घालायचं, घालायचं आहे आणि एक वेलदोडा. या दोन वस्तू घालून झाल्या की त्याच्यानंतर आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये पांढऱ्या रंगाचे तीळ घ्यायचे. पांढऱ्या रंगाचे तीळ, काळ्या रंगाचे तीळ असतात आणि पांढरे तीळ असतात. पांढरे तीळ हे महादेवांना प्रसन्न करणारे असतात. महादेवांच्या पुढे संकटांचा नाश करण्यासाठी असेल किंवा इच्छा पूर्ण करण्यासाठी असेल, आपण बघा श्रावण महिन्यामध्ये आवर्जून याच पांढऱ्या तिळांची जी मूठ असते ती आपण महादेवांच्या पिंडीवरती सोमवारी अर्पण करत असतो. तर आपल्याला हेच पांढरे तीळ घ्यायचे आहेत. या तीन बोटांमध्ये हे तीळ घ्यायचे, इच्छा व्यक्त करायची, त्याच्यानंतर तुम्हाला महादेवांचं स्मरण करायचं आहे. जर तुमच्याकडे शिवस्तुती असेल, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सेपरेटही भेटतात, तर माझ्याकडे आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल, वेगळं असेल, तर तुम्ही शिवस्तुती जे आहे ते म्हणू शकतात. शिवलीलामृत ग्रंथातील तुम्ही एक अध्याय म्हणू शकतात, शिवलीलामृत तुम्ही म्हणू शकता, जे तुम्हाला म्हणायचं असेल ते म्हणेस्तोवर थोडे थोडे तीळ तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे. त्या दिव्यामध्ये थोडे थोडे हे जे तीळ आहे ते अर्पण करायचे आहेत. किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करेस्तोवर, म्हणजे ओम नमः शिवाय थोडे तीळ अर्पण करायचे, पुन्हा थोडे तीळ घ्यायचे, पुन्हा ओम नमः शिवाय म्हणत ते तीळ अर्पण करायचे. असे एकशे आठ वेळा तुम्हाला हे जे पांढरे तीळ आहेत ते तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहे. इतकं सगळं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक चिमूटभर, अगदी एक चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा चंदनाची पावडर टाकायची आहे. आता ज्यांच्याकडे चंदन पावडर नसेल, ओलं चंदन असेल तर आवर्जून ओलं चंदन घ्या, कुठलंही चंदन चालेल. ती चं ते चंदन आणि त्याच्यामध्ये हळद या दोनही गोष्टी तुम्हाला मिक्स करायच्या आहेत आणि मिक्स केल्यानंतर तुम्हाला या दोनही गोष्टी आपल्या उजव्या हाताच्या तळ हातावरती घ्यायच्या आहेत. हाता हाताची मूठ अशी बंद करायची आहे, पुन्हा एकदा इच्छा व्यक्त करायची आहे. महादेवांची प्रतिमा किंवा महादेवांची पिंडी असेल किंवा महादेवांचं पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर आणायचं आहे. महादेव आपल्याला प्रसन्न आहेत असं एक मनामध्ये पॉझिटिव्ह फील करायचं आहे आणि त्याच्यानंतर हातामध्ये असणारे ही हळद आणि हे जे चंदन आहे ते ते त्या दिव्यामध्ये अर्पण करायचं आहे.
आता इतकं करून झालं की त्याच्यानंतर हा जो दिवा आहे हा दिवा तुम्हाला रात्रभर पेटताच ठेवायचा आहे. कंटिन्यू सोमवारची रात्र म्हणजे अगदी मंगळवारी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तोपर्यंत पण पेटता असला तरीही चालेल, पण रात्रभर पेटता ठेवायचं आहे. मंगळवारी तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान सगळं काही आवरायचं आहे. त्याच्यानंतर दिवा विझला असेल तरीही चालेल. दिव्यामध्ये घातलेल्या ह्या ज्या वस्तू आहेत म्हणजे पांढरे तीळ आणि त्याच्याबरोबर घातलेलं चंदन आणि जे काही असेल ते सगळं काही तुम्हाला त्या मातीच्या सॉरी त्या कणकेच्या दिव्यातून सगळं काही तुम्हाला बाजूला काढायचं आहे. बाजूला काढल्यानंतर तुम्हाला हे जे सगळं आहे हे तुम्हाला तुमच्या घराच्या समोर जो उत्तर भाग असेल, उत्तर दिशा असेल, त्या उत्तर दिशेला छो थोडीशी माती बाजूला करा. झाड असेल किंवा मोकळी जागा असेल तर थोडीशी माती बाजूला करा आणि त्या मातीमध्ये हे पांढरे तीळ आणि त्याच्यासोबत घातलेलं हळद आणि चंदन हे सगळं त्याच्यामध्ये ते दाबून टाका. ठीक आहे. तसंच हा जो दिवा आहे म्हणजे जो आपण कणकेचा दिवा बनवून घेतलेला आहे चौमुखी, हा दिवा तुम्हाला कुठल्याही गोमातेला खाऊ घालायचा आहे. गोमाता नसेल तर एखाद्या झाडाखाली ठेवा जिथे मुंग्यांचा वारूळ असेल, पशुपक्षी खाऊ टाक खाऊन टाकतील, अशा ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक सोमवारी करू शकता. तुम्ही एक सोमवार करा, तीन सोमवार करा, सात करा, अकरा करा. बघा एक सोमवार करून बघा आणि याचा लाभ तुम्ही घेऊन बघा. जेव्हा तुम्ही महादेवांच्या समोर हा चौमुखी दिवा लावाल, दिव्यात तुम्ही वाती घालून दिवा प्रज्वलित कराल आणि जेव्हा तुम्ही या दिव्यामध्ये महादेवांचं स्मरण कराल, जेव्हा पांढरे तीळ अर्पण कराल ना, त्या क्षणात महादेव प्रसन्न होतील. घरामध्ये असणारी सगळी नकारात्मकता संपेल आणि घरात सकारात्मकता येईल. सतत येणारे अपघात, अडथळे, दरिद्रता हे सगळं कुठेतरी दूर होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये भरभराट येत जाईल. इच्छित मनोकामना पूर्ण होईल आणि अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग सापडत जाईल. जर जर तुम्ही नकारात्मकता संपवण्यासाठी हा उपाय करत असाल, घरातील वातावरण सकारात्मक करण्यासाठी करत असाल तर एक सोमवार करा. कर्जमुक्ती असेल, मोठं संकट असेल तर तुम्ही सात सोमवार हा उपाय करा. करून बघा, असंख्य पटीने लाभ आहे. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने तुम्हाला करायचं आहे. महादेव हे असे दैवत आहे जे शीघ्रकोपी म्हटले जातात, जे संकटांचा नाश करण्यासाठी आणि विघ्नांना पळवून लावण्यासाठी त्यांची मना मनोभावे आराधना केली जाते. बघा, अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.